श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदाचा हा 2024 मधील जो श्रावण आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आणि अनन्यसाधारण योगांमध्ये तयार झालेला आहे असं सांगण्यात येत आहे. आता हा जो श्रावण आहे तर तो सोमवारीच चालू होत आहे आणि सोमवारीच संपत आहे, त्यामुळे त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या श्रावणामध्ये अनेक प्रत्येक जे श्रावणी सोमवार असतात तर त्याचा उपवास प्रत्येक घरामध्ये केला जातो आणि या प्रत्येक श्रावणी सोमवारला वेगवेगळं त्याचं महत्त्व आहे. आता पहिला जो श्रावणी सोमवार आहे तर तो 5 ऑगस्टला आहे, दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्टला आहे, तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्टला आहे, चौथा 26 ऑगस्टला आहे, त्याच्यानंतर पाचवा श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबरला आहे. आता हे जे श्रावणी सोमवार आहे या श्रावणी सोमवारचं व्रत हे प्रत्येक घरामध्ये केलं जातं. आपण अनेक प्रकारचे पदार्थ हे उपवासाला खात असतो. उपवास जो आहे तर तो आपल्या मनाची शुद्धी करण्यासाठी, आपल्या पोटाला एक दिवस आराम देण्यासाठी हा उपवास केला जातो. पण आपल्याकडे काय असतं, उपवासाच्या दिवशी दुप्पट आपण खात असतो. तर या उपवासाच्या दिवशी म्हणजेच श्रावणी सोमवारचे जे उपवास आहेत किंवा श्रावणी शनिवारचे उपवास जे आहेत तर ते प्रत्येक घरात केले जातात. या उपवासाला आपल्याला काही महत्त्वाच्या चुका प्रामुख्याने टाळायच्या आहेत, त्याबद्दलचीच माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की आपल्याला उपवास कसा करायचा आहे, उपवास करत असताना कोणते पदार्थ खायचे आहेत, कोणते पदार्थ खायचे नाही आहेत, उपवास कधी सोडावा, कसा सोडावा, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहिला जो श्रावणी सोमवार आहे तर तो 5 ऑगस्टला आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या श्रावणी सोमवारी आहे रक्षाबंधन, चौथ्या श्रावणी सोमवारी आहे कृष्ण जयंती. पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपलं घर अमावस्येच्या दिवशी म्हणजेच 4 तारखेला अमावस्या आहे, अमावस्येच्या दिवशी आपलं घर आपल्याला संपूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये जे नॉनव्हेजची भांडी असतात तर ती तुम्हाला सेपरेट ठेवून द्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील नॉनव्हेजची भांडी घासण्यासाठी आपण जी घासणी यूज करतो तर तीसुद्धा चेंज करायची आहे. नवीन घासणी आपल्याला आपल्या घरामध्ये यूज करायची आहे. हे तर चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्याच आहे की नॉनव्हेजचे भांडी आणि त्याची घासणी ही चुकूनसुद्धा घरामध्ये श्रावण लागण्या अगोदरच आपल्याला घरातून बाहेर काढायचे आहे किंवा दुसरीकडे साईडला तुम्हाला ठेवून द्यायचे आहे.
त्याच्यानंतर सोमवारी सकाळी उठल्यानंतर प्रथम तुम्हाला महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि आंघोळ करून सूर्यभगवानांना अर्घ अर्पण करायचं आहे आणि घरामध्येच तुम्हाला व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या व्रताला म्हणजे श्रावणी सोमवारच्या उपवासाला सुरुवात करायची आहे. या उपवासाच्या दरम्यान तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे शिवलिंग असतं त्यावरती जर तुम्हाला रुद्राभिषेक करता आला तर आवर्जून तुम्हाला करायचा आहे, नाहीतर दिवसभर आपल्याला आपल्या मनामध्ये नम शिवाय, ओम नम शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम यापैकी कोणत्याही एका मंत्राचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर आता उपवासाला सर्वात प्रथम तुम्ही सकाळी सुरुवात करायची आणि दिवसभर आपल्याला हा उपवास ठेवायचा आहे. आता उपवासाला तुम्हाला कोणकोणते पदार्थ खायचे नाही आहेत, कोणकोणते पदार्थ खायचे आहेत तर ते आपण बघूया. सर्वात प्रथम कोणते पदार्थ आपल्याला उपवासाला चालतात त्यामध्ये बटाटा, साबुदाणा, राजगिरा हे जे पदार्थ आहेत तर ते तुम्ही उपवासाला खाऊ शकतात. याच्यापासून बनवलेले सर्व प्रकारचे पदार्थ तुम्ही उपवासाला खाऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला उपवासाला कोणता पदार्थ आहे तर तो चुकूनसुद्धा खायचा नाही आहे. हा पदार्थ जर आपण खाल्ला तर कोणत्याही प्रकारचं या उपवासाचं फळ हे आपल्याला मिळणार नाही. तर कोणता पदार्थ आपल्याला खायचा नाही आहे तर भगर, ज्याला काही भागांमध्ये वरई म्हटलं जातं, काही भागांमध्ये भगर म्हटली जाते. तर हा भगर जी आहे तर ती भगरीपासून आपण त्याचा भात बनवतो, त्याच्यापासून थालीपीठ बनवतो, अनेक प्रकारचे पदार्थ आपण भगरपासून बनवत असतो. तर ही जी भगर आहे तर ती चुकूनसुद्धा श्रावणी सोमवारच्या उपवासाला किंवा आपले नेहमीचे जे उपवास असतात सोमवारचे तर त्यालासुद्धा ही भगर खाल्ली जात नाही. तर हा पदार्थ चुकूनसुद्धा आपल्याला या दिवशी खायचा नाही. त्याच्यानंतर आपल्याला उपवास करत असताना आपल्याला संपूर्ण व्रताचं फळ मिळावं यासाठी संपूर्ण दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला आपल्या घरामध्ये महादेवाची पूजा करायची आहे. एक 7 साडेसातच्या दरम्यान तुम्ही महादेवांची पूजा करू शकता. तुमच्या आजूबाजूला जर मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन पूजा करू शकता. त्यानंतर नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. महादेवांना जो तुम्ही घरामध्ये भाजी भाकरीचा नैवेद्य करणार आहात तर तो तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपवास जो आहे तर तो आपल्याला सोडायचा आहे. उपवास सोडत असताना आपल्याला शक्यतो करून तुम्हाला कोणत्या पदार्थावरती उपवास सोडायचा आहे, मेथीची भाजी आणि त्याचबरोबर चपाती जर तुम्हाला करता आली तर अतिशय उत्तम. मेथीच्या भाजीला आपल्या हिंदू धर्मामध्ये एक प्रकारे लक्ष्मीच मानलं जातं. मेथीची भाजी किंवा मग आंबाड्याची जी भाजी असते तर ह्या दोन भाज्या जर तुम्हाला मिळाल्या तर यापैकी कोणतीही एक भाजी करून त्याचा नैवेद्य जर तुम्ही दाखवला आणि तो नैवेद्य जर तुम्ही ग्रहण केला तर आपल्याला संपूर्ण व्रताचं फळ मिळत असतं.
तर त्यामुळे शक्यतो करून तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत आणि भगर चुकूनसुद्धा खायचे नाहीत आणि जमलंच तर तुम्हाला मेथीची भाजी किंवा आंबाड्याच्या भाजीवरती तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.